जगत पिता सूर्यदेव की जय, मकर संक्रांति पर्व की जय। जगत पिता सूर्यदेव की जय, मकर संक्रांति पर्व की जय।
चला चला ग सयानो गौरी आणूया, चला चला ग सयानो गौरी आणूया.
या वहिनी कुंकू लाव.
सीतारामाचा वौसा आणि जन्मजन्मी वौसा. धरा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
नाव घ्या ना वहिनी.
नाव आहे घेते की. जगाच्या नकाशात भारत माझा देश, जगाच्या नकाशात भारत माझा देश, भारतात महाराष्ट्र, महाराष्ट्रात जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका, करमाळा तालुक्यात शोभतो पोपळज माझं गाव, गावात सोन्या चांदीचं दुकान भवानी पेठत. पांडुरंगरावांचं नाव घ्यायला मला लाज नाही वाटत.
अरे वा, लय छान नाव घेतलं वहिनी. हा आता मी घेते, मी घेते. हा
घे घे, नवऱ्याचं नाव घ्यायला लय घाई झाली तुला, पण कुणाचं घेतेस?
घेते की माझ्याच नवऱ्याचं. ऐका हा, केळीच्या पानावर पाय कसा देऊ, केळीच्या पानावर पाय कसा देऊ, घरात लग्नाचं एक असताना बाहेरच्याचं नाव कसं घेऊ.
आले किती गेले किती पैसे पैसे आले किती गेले किती हिशोब नाही बाई मी ठेवला.
हा?
आणि त्यातच किसनरावांच्या फिरतीचा इंच मला चावला आणि मला असं वाटलं देवच माझ्या नशिबाला पावला. किसनरावांच्या भरोसा बसले असते म्हणजे माझा सोन्या अंगणात नसता धावला.
अयो माझी बायको माही नाही ऐक पटांगण झालं. अयो
अरे नरसाळ्या, सकाळी मिशा काढून आला तेव्हा म्या ओळखला नाही तुला, आणि तुझी बायको काय ओळखणार? हा हा
होय लागा.
माझी पण बायको बकुळ आहे, मेलो आता.
आईला तुम्ही काय डोक्या पल्ला करा. हा अरे ह्याला ओळखला नाही, तुला कुठं ओळखणार? तू काय अंबानी लागून गेला काय? चला आता गपचूप गुणाने.
हा चला.
हा अयो सुंदरी माझी बायको, आता काय खरं नाही बाबा आता मी.
काय तुला काय, तू काय कुठला लागून गेला काय? आम्ही ओळखत ना, तू कसं काय ओळखतो मग?
अयो लय दम टाकला का सुंदरीने मला.
तो आम्ही आहे, चल तू आम्ही आहे
ओळखणार नाही ना?
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.
ना. हम्म चल.
वहिनी जरा असं या ना, मी तुम्हाला व्यवसायाला आले. हा वहिनी घ्या. हा वहिनी मी पांडाबाया. हा लावा ना, मी पांडाबाय. जशी दगडाबाय, शांताबाय, धोंडाबाय, सदाबाय, तशी मी पांडाबाय हाय. या माझ्या दोन मैत्रिणी, ही अक्षबाय आणि ही कृष्णाबाय. हा हे घ्या ना व. ए पोरी धर ग तुला पण. घ्या वहिनी, तिळगुळ घ्या ना वहिनी, तुम्ही अजून घ्या घ्या. येऊ का? ए पोरी येते ग. हो thank you. ए पोरी ना चला ग.
हो वहिनी, नवं वसत चाललं की काय?
हां
इकडे बघ, तुम्हाला कुठतरी बघितल्यावानी वाटतंय.
हो
गावात नवीन आलाय का?
हो नाही,
हा म्हणा वहिनी, तुम्हाला कुठेतरी बघितल्यागत वाटतंय.
नाव काय तुमचं?
माझं नाव का पांडाबाय.
पांडाबाई.
हो.
असू द्या. इकडे बघा.
हां हां घ्या ना.
हा घ्या.
तुम्हाला मी कुठेतरी बघितल्यागत वाटतंय वहिनी.
कुठलं होतंय वहिनी?
हो सॉरी. हा हे घ्या वहिनी, तिळगुळ घ्या. तिळगुळ.
काय देतय
सॉरी, ज्वारी आली, सॉरी. हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा
तुम्ही बी जरा तिळगुळ गोड गोड बोला.
हो द्या ना. हो
तुम्हाला जर मिशी बसवली ना, मी डिट्टो माझ्या नवऱ्यागत दिसताय.
अहो वहिनी, योगायोग वहिनी, योगायोग. तुम्ही तिळगुळ घ्या ना वहिनी, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा हा असं या ना वहिनी.
अगं पांडाबाई,
हा अगं असू दे ग वहिनी.
अगं
हा अगं असू दे ग वहिनी, वहिनी.
वहिनी प्रॉपर्टी लईच वाढवली.
अक्षाबाई
या हो वहिनी.
असं वाटतं तुम्हाला मिठीतून सोडूच नाही.
या इकडं, मला जरा दाखवा तुमची प्रॉपर्टी. एक मिनिट. हा खरंच की वहिनीला तर मी तिथं सोडूच वाटत नाही.
माझ्या नवऱ्याची बहीण म्हणजे माझी नणंद सेम तुमच्याकडे दिसते अहो.
घोडा लावतो का आता?
आता वौस. हा वहिनी, हा एक मिनिट, तिळगुळ घ्या वहिनी, गोड गोड बोला. हा कृष्णाबाई, अगं पाया पड वहिनींच्या. हा अगं पड ना.
अहो वहिनी पडा की.
हा पड ना.
अहो पडा पाया.
अरे पड पड ना.
अष्टपुत्र सौभाग्यवती, माझ्या घरी येऊ दे तुझा पती.
अगं मला ना ह्यांच्यावर शंकाच येते.
अरे गप्प बस केला का, संशय यायला लागला आपल्या बायकांना. हा, नाहीतर आपलं लपड उघडं पडन. हा, तुझी नथ पडली, चल लाव लाव लाव.
असल्या कसल्या बाया आहेत ह्या, गड्यावानीच दिसायला लागल्यात मला तर.
गप्पच बाई, कशा बी शंका घेत.
तो ही तर कशी. पांडाबाई आता नाव घ्या की.
नाव घेऊ का? घेते ना, ऐका हा नीट लक्ष देऊन. काळं बोकाड पांढऱ्या शेळ्यात, काळं बोकाड पांढऱ्या शेळ्यात आणि सुंदररावांचं नाव घेतो.
हा हा.
घेते, सुंदररावांचं नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात.
हा
सुंदरराव, तुमच्या नवऱ्याचं नाव सुंदरराव, माझं नाव सुंदरा. काहीतरी. अक्षाबाई आता तुम्ही घ्या की नाव.
हो घ्या.
हा घेते. हा ऐका हा. आगीचे में बगीचा, आगीचे में बगीचा, बगीचे में पेरला गहू, गव्हाच्या पोळ्या केल्या नऊ, आणि आमचे हे म्हणतात उभ्या उभ्या खाऊ.
किसनाबाई हा आता तुम्ही नाव घ्या बरं.
घेऊ का पांडा? पांडाबाई,
अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर,
आवाजाला काय झालंय?
अब ते घसा बसला असेल. हा बच्चे, नीट घे ना.
अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, मध्येच खोल दरी.
अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, मध्येच खोल दरी.
आमची ती गेली माहेरी, तुम्ही या आमच्या घरी.
हा घ्या ना, वळून घ्या ना एकदा शेवटचं. हा हा घ्या ना, तिळगुळ घ्या ना, तिळगुळ घ्या, तिळगुळ.
चारताय का फेकताय माझ्या थोबाडाव?
अहो आमच्या बायकोने असं शिकवलंय. घ्या ज्वारी पण घ्या.
तुमच्या बायकोने?
अहो, नाही नाही बाबा, सॉरी, बायको म्हणते आपल्या नवऱ्याने, सुंदररावने.
पाय पडे, पाय पड आता, पाय पड, अँटी कॉटली, पाय पड, पाय पड.
हा ए पोरे, तुला लाव का चंदन? चंदन लाव का? घ्याय ना चंदन लाव. हा वहिनी, तुम्हाला काय सेवा नको का? हा असंच असतंय आपलं.
पांडा तुझ्यामुळे चांगली सक्रात झाली बघा आपली.
हा मग
पुढल्या वर्षी सुद्धा मी ह्याची वाट बघणार सक्रातीची.
कशाचे? असंच असते आपलं. हा टोप टोप पाडशील. हा पुन्हा बायको गेल्यावर लय रेटीन मला घरी.
अरे माझ्या बायकून तर घटस्फोटच केला असता, ओळखू आलो असतो नाही.
आईला कसली बघत होते रे सुंदर तर माझ्याकडं. हा
तुझ्या बायकोने मला बी ठोकला असता ना.
ही तर टॉपचाच मॉडेल दिसतोय. मग तसंच असतं आपलं. होय, थांब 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 थांब, डोळे माझी मिळून आली.
यो निवनी तुझी पांडा.
एक मिनिट एक मिनिट, I पदर कुठे? आई
अय्या दाजी तुम्ही.
घातल्याय वळखलं लगेच. अय्या दाजी तुम्ही. हा यायला म्हणलं तुला सरप्राईज द्यावा, एवढा मोठा गेटअप केला मी बायचा. साडी घातली, केस वावल्या तर नथनी घातली, बांगड्या घातल्या तर नटून थटून आलोय आणि मग लगेच अय्या दाजी तुम्ही. कसं वळखलं बरं तू? हा बरं ते सगळं जाऊ दे. अगं मी एवढं का केलं तुला माहिती का?
काय केलं?
अगं सुंदरीने मला काल लय दम टाकलाय, म्हणली उद्या जर घराच्या बाहेर दिसला तर तुमचं कडकीने मोडील.
काय?
अगं पायाची नडकी ग, त्याच्यामुळं मी एवढा सगळा अवतार केला, गेटअप केला, लय जड जड झालंय ग. ही साडी ही याचं वजन म्हणते म्हणतो. बरं ते सगळं सोड, हे घे तिळगुळ आणलाय तुझ्यासाठी, घे तिळगुळ खा. घे आकर आकर. अगं हातात नाही ग, तोंडात घे. काय?
मला फसवलं का तुम्ही? म- मला फसवता काय? तुमचा मुर्दा बसवला, तुमचा सुंदरीला फसवलं.
दादा मला बायको मिळाली अशी, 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 दादा मला बायको मिळाली अशी.